आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, त्याही दिशातून घुमला. आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. एक एक जण तन्मान धन विसरून झुंजायला आला.
महाराष्ट्राचा हुंकार, थरथर दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. कोण म्हणतो देत नाही? अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे कोण म्हणतो देत नाही? शशिकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रकांत पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
किंमत कमी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांचा,
खाली करा सर्वांनी, मंच खाली करा.
शशिकांत शिंदे
सगळ्यांनी मंच खाली करा. 2 मिनिटं.
शशिकांत शिंदे
2 मिनिटं साहेब
मोदी द्यायची कसली नाही, सिडको पालिका भाई भाई. मोदी द्यायची कसली नाही, सिडको पालिका भाई भाई. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. या महानगरपालिका सिडकोचं करायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो, विजय असो.
काँग्रेसचा देश का नेता कैसा हो,
पवार साहब जैसा हो,
देश का नेता कैसा हो,
पवार साहब जैसा हो.
2 मिनिटं. मोर्चामध्ये सामील झालेल्या सर्व बंधू भगिनींचं स्वागत करतो. आज हा मोर्चा दोन हेतूने आपण काढलेला आहे. एक, navimumbai महानगरपालिकेने गरजेपोटी बांधलेल्या घरांना कोपरखैरणे, turbhe, ghansoli, नवी मुंबईमध्ये परिसरामध्ये असलेल्या vashi येथील घरांना नोटिसा मारलेल्या आहेत आणि या नोटिसा मारल्यानंतर एक भीतीचं वातावरण या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. आपल्यावर कारवाई होऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाच्या वतीने आपण हा मोर्चा काढतोय. अध्यक्ष झाल्यानंतर हा पहिला मोर्चा आहे. दुसरा मोर्चाचा हेतू या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये असलेला माणूस हा कष्टकरी आहे, मेहनती आहे. या लोकांना सिडकोने अल्पभूधारक म्हणून जी योजना आणली त्या योजनेमध्ये या असलेल्या आपल्या लोकांना जी लॉटरी लागली त्यामध्ये 5% माथाडी कामगार पण आहे. पण या सर्व मंडळींना 81 लाख ते 50 लाखापर्यंत घर मिळण्याच्या बाबतीमध्ये योजना आखलेली आहे. त्याचा विरोध करण्यासाठी विधान परिषदेमध्ये आपण आवाज उठवल्यानंतर यावर दर कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याची जाणीव करून देण्यासाठी गरिबांची घरं कमी दरामध्ये मिळावी यासाठी हा मोर्चा आहे. माझी विनंती आहे, आपण हा मोर्चा महानगरपालिकेवर नेतोय. महानगरपालिकेवर हा मोर्चा गेल्यानंतर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला विनंती केलेली आहे, अध्यक्षांना विनंती केलेली आहे की सिडकोकडे आपण जाण्याऐवजी आम्ही सिडकोचेच अधिकारी इथे बोलवतोय. मी त्यांना सांगितलं तसं होणार नाही, वेळ पडली तर मोर्चा आमचा महानगरपालिकेवर थांबू, पण सिडकोची जी कमिटी आहे घरकांची, डॉक्टर साहेब वगैरे आपण सगळे, ही सगळी मंडळी काही आपण 10-15 जणांची कमिटी महानगरपालिकेचा शिष्टमंडळ महानगरपालिकेच्या प्रश्नासंदर्भात बोलतील, सिडकोचा शिष्टमंडळ आपण गाडीतून पोलिसांच्या बरोबर सिडकोला जाणार आहोत. आणि ह्या दोन्ही मोर्चाचा निर्णय हा प्रशासनाने आपल्या बाजूने घ्यावा म्हणून हा मोर्चा आहे.
आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांचा,
मंच खाली करावा, सर्वांनी मंच खाली करावा, सगळ्यांनी मंच खाली करा.
शशिकांत शिंदे
2 मिनिटं, 2 मिनिटं साहेब.
शशिकांत शिंदे
सर, काय सांगाल आजच्या मोर्चाचं? तुमच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघत आहे.
मोर्चा नवी मुंबईच्या असलेल्या दोन प्रश्नातून निघालेला आहे. नवी मुंबईमध्ये गरजेपोटी ज्या प्रकल्पग्रस्त असतील किंवा गरजेपोटी ज्या लोकांनी घरं बांधलेली आहेत, ते माथाडी कामगार असतील किंवा इतर लोक राहणारे असतील, जागा कमी पडते म्हणून त्यांनी घरं बांधली आहेत. मग माझा प्रश्न असा आहे, घरं बांधेपर्यंत अधिकारी झोपले होते का? आत्तासुद्धा नोटिसा मारल्यानंतर सुद्धा बांधकामं चालू आहेत. मग यावर अंकुश त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. गरिबांना काय माहीत नव्हतं, त्यांनी एक कर्ज काढली, बँकेतून लोन घेतलं, प्रॉव्हिडंट फंड तोडला आणि घरं बांधले आहेत. त्यांना नोटिसा मारलेल्या आहेत, त्या थांबवाव्या, हा विषय. दुसरा जो आहे, सिडकोच्या माध्यमातून जी काही घरकुल गरिबांसाठी दिली होती ती घरकुल योजना आता कमर्शियल केलेली आहे, मार्केट रेटने विकतायत, त्याला आमचा विरोध आहे. मी सभागृहामध्ये हा विषय मांडला होता. आता सभागृहामध्ये मंत्र्यांनी उत्तर देऊन सुद्धा आता त्यांना नोटिसा मारतायत की तुम्ही घरं घेताय का नाही, याच्यावर आम्ही आवाज उठवलेला आहे. दोन्हीचा न्याय मिळाल्याशिवाय आंदोलन मागे होणार नाही.